Sangli Miraj आणि कुपवाड महापालिका प्रभाग क्रमांक अकरा इच्छुक उमेदवार माननीय हनुमंतदादा वाघमारे, जे फक्त निवडणुकीच्या काळात दिसत नाही तर नेहमीच आपल्या लोकांमध्ये राहून त्यांचे प्रश्न ऐकतात, त्यावर तोडगा काढतात. शिक्षण असो, पाणी असो किंवा स्वच्छता, प्रत्येक प्रश्नावर माननीय हनुमंतदादा वाघमारे ठामपणे काम करतात. त्यांचा विश्वास आहे, राजकारण ही सेवा आहे, सत्ता नव्हे. या निवडणुकीत चला आपल्या वॉर्डाच्या विकासासाठी, आपल्या भविष्याच्या सुरक्षेसाठी एक योग्य निर्णय घेऊया. जनतेसाठी, विकासासाठी माननीय हनुमंतदादा वाघमारे यांना मत द्या. तुमचा आवाज, तुमचं मत, उज्ज्वल भविष्यासाठी माननीय हनुमंतदादा वाघमारे यांच्या सोबत द्या. आज पहाटे स्टेशन रोडवरील अण्णाज नवतरंग शॉपी या मोबाईल दुकानाला भीषण आग. आगीत मोबाईल जळून खाक. सांगली आझाद चौक येथील अण्णाज नवतरंग मोबाईल शॉपीमध्ये अचानक आग लागली आहे. आगीमध्ये शेकडो मोबाईल जळून खाक झाले. घटनास्थळी अग्निशमन दल पोहोचून आग आटोक्यात आणल्याने पुढील दुर्दैवी घटना टळली आहे.
सुमारास सांगलीमध्ये अण्णाज नवतरंग शॉपी येथे आग लागल्याची वर्दी अग्निशमन दलाला प्राप्त झाली होती. अग्निशमन दलाने तात्काळ दोन गाड्या घटनास्थळी पाठवून संपूर्ण आग आटोक्यात आणलेली आहे. सदर आग अ, तेथील वॉचमॅनच्या अ, दक्षतेमुळे अग्निशमन दलाला तात्काळ कळाली. सदरचे वॉचमन आर के सर्व्हिसेस या नावाने ओळखल्या जाणाऱ्या एजन्सीचे होते. त्यांनी तात्काळ त्यांच्या मालकांना फोन केला आणि मालकांनी अ, मुख्य अग्निशमन अधिकारी यांना कळवलं आणि तात्काळ दोन गाड्या घटनास्थळी पाठवून संपूर्ण आग विझवण्यात आलेली आहे. सदर इमारतीमध्ये पाचव्या मजल्यावर एक लॉज होता. लॉजमधील नागरिकांना सकट संपूर्ण सुरक्षितरित्या बाहेर काढलेला आहे आणि या ठिकाणी कोणीही जखमी नाही. धन्यवाद.
चालू चालू मला म्हणला.